या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort Nandurbar.
शहीद शिरीष कुमार यांच्या 99व्या जयंतीनिमित्त नंदनगरीत अभिवादन. नंदुरबार येथील शहीद शिरीषकुमार मेहता यांच्या 99व्या जयंतीनिमित्त शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे अभिवादन करण्यात आले. सर्वप्रथम सकाळी नगरपालिका परिसरात आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते मंडळातर्फे सन 2026 दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली.
सर्व मान्यवर इथे उपस्थित झालो, त्याबद्दल आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. पूजा की थाली सजाई है, पूजा की थाली सजाई है, हल्दी है, पुष्प है, चंदन है. आपसे हमारा रिश्तों का बंधन है. आप हमारे शिरीष कुमार मेहता मंडल में पधारे, आपका अभिनंदन है, अभिनंदन है, अभिनंदन. दरवर्षाप्रमाणे आम्ही आमच्या मंडळातर्फे शिरीष कुमार मेहता यांची जयंती साजरी करतो. ही 99 जयंती साजरी करण्यात येत आहे. आपण आला, आम्ही तुमचे स्वागत करतो आणि याच्या पुढील
सर्वांना नमस्कार. पवित्र आजच्या या द्वारकाधीश मंदिर संस्थांच्या सभागृहात आलेल्या सर्व अतिथी आणि माझ्या स्नेहीजनांचं सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थाने आज 28 डिसेंबर हुतात्मा शिरीष कुमार यांचा जन्मदिवस, 99वी जयंती आज आपण या ठिकाणी प्रतिमा पूजनाने साजरी करणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही शहीद शिरीष कुमार मित्र मंडळाच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवित आहोत. याचबरोबर शिरीष कुमार घराघरात पोहोचावा हा आमचा त्यामागील उद्देश आहे. आणि ही जी लहान बालकं आहेत ही खरंच म्हणजे उद्याचेच शिरीष कुमार आहेत असं मी मानतो. कारण पुढच्या पिढीला गत स्वातंत्र्यपूर्व काळातील शिरीष कुमारांची माहिती, त्यांनी केलेलं बलिदान या गोष्टी माहिती व्हाव्यात. आणि शालेय जीवनात असताना हुतात्मा शिरीष कुमारांनी इंग्रजांकडनं आपल्या छातीवर कशा गोळ्या झेलल्या आणि त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं, हे खऱ्या अर्थाने खूप मोठा अभिमान आणि इतिहासाची गोष्ट आहे. हे इतिहास कुठेतरी लोप नको पावायला. आजकाल मुलांमध्ये फक्त सकाळ संध्याकाळ व्हिडिओ, TV, mobile हे असतं. त्या व्यतिरिक्त त्यांना शिरीष कुमार काय ही माहिती व्हावी. अनेकदा मी अनुभवलं आहे, नंदुरबारला माझ्या कोणी परिचित असतात ना, सोलापूर असेल, नगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, येथील काही प्रमुख लोक नंदुरबारला जेव्हा भेट द्यायला येतात ना, त्यावरून विचारतात की शिरीष कुमारांच्या नावाने नंदुरबार प्रसिद्ध आहे, तर आम्हाला शिरीष कुमारांची माहिती पाहिजे किंवा त्यांचं काही घर असेल आम्हाला पाहिजे, तर आपण हुतात्मा स्मारक त्यांना दाखवतो, टिळक रोडवर असेल त्यांचं जुनं घर आपण दाखवत असतो.
या सगळ्या गोष्टी होत असतात. तर या आपल्या लहान बालकांना देखील ते माहिती व्हावं हाच त्यामागचा उद्देश आणि तिथींच्याच हस्ते करणार आहोत. आणि या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की दरवर्षी या आधी चौथं वर्ष आहे जे आपण दिनदर्शिका प्रकाशित करीत आहोत. या कॅलेंडरसाठी अतिशय कमी वेळेत आणि माझ्या विनंतीला मान देऊन अनेक जणांनी सहकार्य केलं आहे. त्या सर्व हितचिंतकांचा, जाहिरातदारांचा मी मनापासून आभार मानतो आणि भविष्यात देखील हे सातत्य आम्ही टिकवून ठेवणार आहोत. मी आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात, आमच्या शहीद शिरीषकुमार मित्रमंडळ आणि द्वारकाधीश संस्थांतर्फे आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
भगवान द्वारकाधीशाच्या मंदिरात जमलेल्या सर्व बंधू भगिनींना नमस्कार. आज शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे आयोजित या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी जी उपस्थिती दिली त्याचं एक वेगळं कारण आहे. शहीद शिरीषकुमार मित्रमंडळ हे आमचे जवळचे मित्र महादू हिरणमाळे यांनी 1983पासून सुरुवात केली. म्हणजे आज या मंडळाला जवळजवळ 37-38 वर्ष झालेले आहे आणि सातत्याने या मंडळामार्फत समाज उपयोगी कार्यक्रम आणि खास करून लहान मुलांना घेऊन केले जातात. मग त्याच्यात पर्यावरणपूरक होळी असो, स्वच्छतेचा संदेश असो, सर्व महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी असो, त्यानिमित्ताने त्यांचा कार्यपरिचय करून देणं असो, असं विविध मार्गातून समाजामध्ये चांगले मूल्य, चांगले विचार करण्याचा महादूभाऊंचा हा सदैव प्रयत्न चालू होता. गेल्या 3-4 वर्षापासून त्याला एक वेगळी जोड दिली की हे विचार आपल्या भिंतीवर कायमस्वरूपी असावे म्हणून त्यांनी दिनदर्शिकेचं माध्यम निवडलं आणि ती दिनदर्शिका पण त्यांनी आज इतक्या चांगल्या दिवशी त्यांनी आज प्रकाशित केलेली आहे. ज्या बालशहीदांमुळे आपल्या शहराचं नाव सबंध देशाला माहिती झालं, अशा शिरीषकुमार यांची आज 99वी जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी या दिनदर्शिकेचं अनावरण केलं आहे आणि खास करून आज सगळ्या छोट्या मुलांना पुढे आणून त्यांच्या हातून केलेलं आहे. जो समाज इतिहास विसरतो त्याला भविष्य नसतं आपला हा कर्तबगारीचा इतिहास या नव्या पिढीला माहिती व्हावा म्हणून दुवा म्हणून बहादूर भाऊ आणि त्यांची संपूर्ण टीम या मित्रमंडळाच्या माध्यमातून जे कार्य करताय त्याला मी नमन करतो आणि त्यांच्या आगामी वाटचालीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण आलात, सर्व मान्यवरांचे, बालमित्र मंडळांचे आणि काही प्रतिष्ठित व्यक्ती सर्वांचे आम्ही आमच्या मंडळातर्फे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.